पावसाळ्यात ताजा टवटवीत असा मिळणारा दोडका आपण सगळेच घरी आणतो, परंतु दोडक्याची भाजी बनवताना त्याचं साल मात्र काढून टाकतो. हो ना, मी पण आधी असंच करायचे, पण आता मात्र तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या दोडक्याचं साल अजिबात काढून टाकणार नाही. उलट या दोडक्याचं जे साल आहे ना तीच तुमची फेवरेट भाजीची डिश होणार आहे हे मी खात्रीने सांगते. आणि म्हणूनच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी या दोडक्याच्या सालाची भाजी कशी बनवायची आहे, सालाची चटणी कशी बनवायची आहे याचा संपूर्ण व्हिडिओ केलेला आहे. आणि विश्वास ठेवा, या दोडक्याच्या सालाची जी चटणी आहे ना किंवा भाजी आहे किंवा खरडा आहे तो एवढा भारी लागतो ना की या सगळ्या भाज्या तुम्ही विसरूनच जाणार आहात. तर त्यासाठी आहे ना मी दोडका असा कट करून घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला किसणीवरती किसता येईल. आता दोडका किसताना सुद्धा आहे ना म्हणजे योग्य पद्धतीनेच किसायचा आहे बरं काय, कारण असा बघा उभा आपण जर घेऊन दोडका किसला तर तो असा लांब लांब असा किसून येतो. आणि म्हणूनच काय करायचं आहे, दोडका किसताना असा आडवा ठेवायचा आहे आणि मग किसायचा आहे, जेणेकरून तो किसणीवरती किसल्यानंतर एकदम बारीक बारीक असा, जसं की आपण कारलं किसल्यानंतर बारीक बारीक किसलेला किस पडतो ना त्याप्रमाणेच आपल्याला हा दोडक्याचा किस सुद्धा एकदम बारीक बारीक हवा आहे. निदान असा जाड किंवा लांब बटाट्याच्या बटाट्याची भाजी किंवा बटाट्याच्या चिवड्याप्रमाणे असतं ना तसं नसलं पाहिजे. तर आता हा जो दोडका आहे ना तो सुद्धा मी इथे किसून सगळा घेतलेला आहे आणि त्यातील जो देठा देठाकडचा दोडकाचा भाग आहे ना तो आपण बाजूला ठेवायचा आहे, कारण तो शक्यतो जून असतो. आणि म्हणून मी हे बघा हे बघा इथे दोडक्याच्या देठाकडचा भाग जो आहे तो मी असा बाजूला ठेवलेला आहे, कारण त्याला दोर असतात आणि मग दोडक्याची चटणी बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये दोर दोर असे येतील आणि म्हणूनच आपण जो दोडक्याच्या देठाकडचा भाग आहे ना तो घ्यायचा नाहीये, किसायला आपण सोलून त्याची भाजी बनवू शकतो. तर इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण एक खरडा बनवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे सोलून, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सोबतच अर्धा अर्धा चमचा मी जिरं घेतलेला आहे. आता भरड असं हे आपण वाटून घ्यायचं आहे. शक्यतो खलबत्त्यावर वाटाय पेस्ट करायची आहे भरड अशी, पण माझ्याकडे तेवढा चांगला असा खलबत्ता नाहीये म्हणून मी मिक्सरमधूनच भरड अशी पेस्ट करून घेतलेली आहे. साधारण इतकी अशी भरड ठेवायची आहे आणि म्हणूनच यामध्ये पाणी घालायचं नाहीये. आता चांगला आपण हेल्दी बनवतोय त्यासाठी मी भिडाची कढई ठेवलेली आहे, तेल घातलं, तेलामध्ये मोहरी तडतडू दिली, कांदा घालून घेतला, दोन बारीक चिरलेले मध्यम आकाराचे कांदे घालून घेतलं, कढीपत्ता आणि हिंग घालून घेतलं आणि आपल्याला त्या कांदा सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून कांद्याच्या अंदाजाने मीठ घातलेलं आहे, जेणेकरून हा कांदा आहे ना तो छान असा सॉफ्ट पोळला जाईल. आणि कांदा थोडा गुलाबी व्हायला आला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घालून घेतलेला आहे. आणि आता टोमॅटो आणि कांदा छान परततोय, सॉफ्ट होतोय तोपर्यंत मी इथे दोडका सुद्धा चिरून घेते. तर दोडका घेताना आहे ना एकदम असा कटकन तोडून बघायचा आहे, म्हणजे तो कोवळा असला पाहिजे आणि हे बघा पांढरं असं स्पंज सारखा आतील भाग असला पाहिजे, म्हणजे एकदम कोवळा आणि ताजा फ्रेश असा दोडका असतो, त्याची भाजी सुद्धा मग छान चवदार लागते. तर मी साधारण अशा फोडी केलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या दोडक्याच्या फोडी करून घेऊ शकता, लांबड्या वगैरे तुम्हाला जशा आवडतील तशा.
तर आता दोडका चिरेपर्यंतच कांदा सुद्धा कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. कांदा थोडासा ना लालसर व्हायला आला कीच आपण यामध्ये दोन चमचे सॉरी एक चमचाच मी इथे खरडा घालून घेतलेला आहे, सॉरी चटणी घालून घेतलेली आहे, जी आपण मिरची, आलं आणि लसूणची केलेली होती ती. आणि आता या या लसूण आल्याची चटणी जो आहे त्याचा कच्चापणा जाण्या जाण्यासाठी छान परतवून घेतलं. आणि ही बघा मी इथे दोन तास आधी भिजवलेली मी चणाडाळ घालून घेते. चणाडाळ घातलेली ही भाजी खूप छान लागते, म्हणून दोन तास आधी भिजवलेली चणाडाळ मी इथे घेतलेली आहे. अशी चणाडाळ छान भिजली की ती हाताने बोटाने लगेचच तुटते. तर आता ही भिजवलेली चणाडाळ पाणी निथळून घेतलेलं आहे आणि या, या कांद्यामध्ये मी घालून घेते. आता यामध्येच मी अर्धा चमचा हळद आणि एक चमचाभर घरचं लाल तिखट घालून घेते. जर तुम्हाला लाल लाल अशी या दोडक्याची चणाडाळ घातलेली भाजी आवडत असेल तर यामध्ये तुम्ही काश्मीरी मिरची पावडर सुद्धा घालू शकता. छान परतवून घेतलं आणि आता यामध्ये मी जो दोडका चिरून घेतलेला आहे तो धुवून घेते आणि धुवून निथळून घेत असं मी यामध्ये घालून घेते. तर आता पुन्हा एकदा छान असं परतवून घ्यायचा आहे हा दोडका. गॅसची फ्लेम आता मध्यम आहे किंवा मीडियम ठेवायची आहे. तर अगदी लो जरी ठेवली तरी सुद्धा चालणार आहे, जर मीडियम ठेवली तर तिथेच राहून सतत ढवळत राहायचं आहे. आता झाकण ठेवलं, झाकणावर पाणी ठेवलं आणि पाच मिनिटं वाफ काढून घेतली. आता ही भाजी जी आहे ना ती आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे, कारण कोणताही पदार्थ म्हणजे ताटलीवरती झाकण ठेवून वाफेवरती शिजवलं ना तर त्याची चव अगदी दुप्पट तिप्पट छान होते. तर तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर किंचित पाणी टाकायचं आहे, अगदी दोन तीन चमचे. पण याला स्वतःचं पाणी सुद्धा सुटतंच, कारण आपण झाकणावरती पाणी सुद्धा ठेवलेलं आहे. आता इथे मी साधारण पाव वाटी इतकं ओलं खोबरं घातलेलं आहे. तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालून करत असाल तर तशी केली तरी पण चालणार आहे. गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे मी पाव चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे. आणि आता मीठ घातलेलं आहे, ओलं खोबरं घातलेलं आहे, म्हणून मी पुन्हा एकदा असंच झाकण ठेवून घेतलेलं आहे. बद-, बरोबर ही भाजी शिजण्यासाठी मला पंधरा मिनिटं लागलेली आहेत. पंधरा मिनिटात ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही या भाजीचं टेक्स्चर बघू शकता. हिरवी कोथिंबीर घातलेली आहे मी छानपैकी. आणि भाजी बघा किती मस्त दिसते. म्हणजे माझ्या मुलींना खरं सांगू का, ही भाजी कधीच खात नाहीत, आवडत नाहीत, पण मी अशी बनवली ना तर त्या नक्की खातात. आणि ही भाजी आहे ना, या भाजीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगते, ही भाजी भिडाच्या कढईमध्ये किंवा भिडाच्या तव्यामध्ये किंवा भिडाच्या कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही बनवून बघा, त्याची चव वेगळीच असते. आणि म्हणूनच मी इथे आता आपण जो किस केलेला आहे ना त्या किसची चटणी किंवा भाजी बनवतोय, तर त्यासाठी असा सपाट असलेला तवा घ्यायचा आहे. जो चपाती भाजीचा चपातीचा तवा असतो ॲल्युमिनियमचा, तो घेतला तरी पण चालणार आहे, पण माझ्याकडे हा भाकरीचा भिडाचा तवा आहे, त्यामध्येच मी आता बनवते. पण शक्यतो तुम्ही एकदम पसरट फ्लॅट असलेला तवा घेतला तर उत्तम. त्यामध्ये मी तेल घालून घेतलं, मोहरी तडतडू दिली, हिंग घालून घेतलं आणि साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालून घेतले. आता हा कांदा आपल्याला सॉफ्ट असा परतवून घ्यायचा आहे, पोळून द्यायचा आहे. आता आपण जो किसलेला किस आहे दोडक्याचा, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे.
अगदी साधारण पाव चमचाभर, कारण या दोडक्याच्या सालाला थोडासा किंचित असा उग्र वा-, उग्र चव असते आणि म्हणूनच मी थोडं मीठ घालून हा दोडक्याचा किस आहे तो चुरून घेतलेला आहे. तर आता हलक्या हाताने मी चुरून घेतलं आणि हा दोडक्याचा किस आहे त्याला पाणी सुटलेलं आहे, तर हा किस आहे तो आपण पिळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा किस आहे तो व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. तर हा जो किस आहे तो व्यवस्थित असा घट्ट पिळून घ्यायचा आहे, यामध्ये अजिबातच पाणी ठेवायचं नाहीये. आता यामध्ये कढी, अ, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर सुद्धा बारीक चिरलेली घालायची आहे या कांद्यामध्येच आणि साधारण एक मिनिटभर छान परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर कोथिंबीरीचा जो स्वाद आहे ना तो परतताना छान आला पाहिजे तेलात, अशा पद्धतीने परतवायचा आहे. आता जो आपण मगाशी खरडा करून घेतलेला आहे ना, आलं, लसूण, अ, मिरची आणि, अ, जिरं याचा दोन चमचे घालून घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला कमी जास्त तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आपण छान असं परतवून घ्यायचं आहे. साधारण मी हा खरडा आहे ना तो बरोबर पाच मिनिटं परतवलेला आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण कच्चेपणा गेलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली. आता यामध्ये आपल्याला मिरची घालायची नाहीये किंवा मिरची मसाला सुद्धा घालायचा नाहीये, कारण आपण वाटणामध्ये घेतलेली होती. आणि आपण ज्या गाठी आहेत ना, म्हणजे पिळून घेतलेल्या दोडक्याच्या, त्या गाठी अशा छान सोडून घ्यायच्या आहेत, मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि या कांद्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित या गाठी सोडून झाल्या की छान पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही अशी दोडक्याची भाजी, दोडक्याची चटणी किंवा हा दोडक्याचा खरडा तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांना आवडेल. आणि दोडका नेहमी नेहमी मार्केटमधून आणा असं तुम्हाला आग्रहाने सांगतील, कारण ही दोडक्याची जी चटणी आहे ना त्या माझ्या मोठ्या लेकीला खूप भयंकर आवडलेली आहे. आणि त्यामुळे माझ्या लेकीने मला सांगितलं की मला आठवड्यातून दोन तीन वेळा तरी ही अशी खरडे दोडक्याची चटणी बनवून नक्कीच दे. आणि यामध्ये तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे यामध्ये जास्तीत जास्त खोबरं घालायचं आहे. जोडीला तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं ना तरी सुद्धा चालणार आहे, पण जास्तीत जास्त खोबरं मात्र आवर्जून घालायचं आहे. का ते सांगते. आता आपण परतवून परतवूनच ही भाजी घेणार आहोत, म्हणजे ही चटणी घेणार आहोत. तर तवा कसा असा पसरट असतो की नाही, तर हा दोडक्याचा किस आणि खोबरं असं छान बाजूने कडेपर्यंत असं खरपूस खरपूस असं भाजून भाजून या चटणीला, या भाजीला एवढी भन्नाट अशी चव येते ना की मस्तच लागते ही. आणि आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एकदा छान असं परतवून घेतलं. आता आपण मीठ ठेवले घातल्यानंतर आहे ना कोणत्याही पदार्थ पदार्थावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून मीठ छान लागतं आणि चवही छान येते. आणि परतवून परतवूनच ही भाजी काढायची आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची तर ही भाजी थोडी काळपट झाली ना, म्हणजे अशी थोडी करपलेली झाली ना, तर ती भाजी जास्त चवदार लागते. जर ही भाजी तुमच्याकडे थोडीशी शिल्लक राहिली ना तर ती थोड्याशा तेलावरती पुन्हा अशीच परतवून घ्या, त्यामुळे भाजी खूपच छान लागते.
आणि ही अशीच भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, कशी बनते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुमच्या घरातील सगळ्यांनाही दोडक्याची चटणी, दोडक्याचा खरडा नक्की आवडणारच आहे. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून नक्की सांगणारच आहात की ताई आम्ही असाच खरडा बनवून पाहिला आणि तो सगळ्यांना आवडला, खूप छान झाला होता म्हणून. मात्र पुन्हा एकदा मी तेच सांगेन की ही दोडक्याची चटणी तव्यावरती मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतवून परतवून काढा अर्धा तास तरी, तेव्हाच ही भाजी, हा खरडा खूपच चविष्ट लागतो.